नमस्कार मंडळी, ढोकळा तुम्ही बघताय, बघितल्यानंतर खाण्याचा मोह आवरणार नाही इतका चविष्ट जाळीदार ढोकळा बनवून तयार झालेला आहे. बेसनसोबत एक सिक्रेट पदार्थ घालून आज आपण परफेक्ट मार्केटसारखा स्पॉन्जी, जाळीदार आणि चविष्ट ढोकळा तयार करणार आहोत. तर ढोकळा बनवण्यासाठी एका मिक्सिंग बोलमध्ये 2 चमचे साखर घ्यायची, पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याचसोबत एक अख्ख्या लिंबाचा रस. आता यावर एक चाळणी ठेवायची. सर्व साहित्य घरातील एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं. इथे 1 वाटी बेसनपीठ आहे. बेसनपीठ वाटीमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं आणि हे बेसनपीठ आता चाळून घ्यायचं आहे. बेसनपीठ चाळून घेतल्याने यामधील गुठळ्या मोडल्या जातात आणि सोबतच हवा भरली जाते, म्हणून ढोकळा हलका होण्यास मदत होते. बेसनपीठ छान चाळून घेतलं. अशी चाळणी नसेल तर पिठाच्या चाळणीने आधी चाळून घ्यायचं आणि मग मिक्स करायचं. आजचा सिक्रेट पदार्थ म्हणजे हा बारीक रवा. तर 1 वाटी बेसनसाठी पाव वाटी आपण रवा घालतोय. तर रवा घातल्याने ढोकळा परफेक्ट मार्केटसारखा जाळीदार, स्पॉन्जी होतो आणि चविष्ट सुद्धा लागतो. सोबतच आपल्याला पाव वाटी दही घालायचंय किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे हे दही आहे. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाही. त्यानंतर आता सारख्या वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, अर्धी वाटी पाणी घालायचं आणि एकजीव करायचं. जास्त पाणी घातलं तर गुठळ्या होतात, मिश्रण व्यवस्थित मिक्स होत नाही. इथे मी पाव वाटी दही वापरलंय, त्यासाठी आपण 2 चमचे साखर घातली आहे, कारण दही आंबट नव्हतं. पण तुमचं दही जर आंबट असेल तर तुम्ही 3 चमचे साखर घातली तरीही चालेल. सुरुवातीचं पाणी घालून छान मिक्स केलं. यामध्ये अजून पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेते. तर साधारण मला पाऊण वाटी इतकं पाणी लागलं होतं. 1 वाटीमधनं 2-3 चमचे पाणी अजून उरलेलं आहे आणि या पद्धतीचं मिश्रण तयार झालंय. थोडंसं मिश्रण सुरुवातीला सैलसर वाटतं, पण नंतर रवा आहे, पाणी शोषतो आणि थोडंसं मिश्रण दाटसर होतं. तर पाऊण वाटी इथे मला पाणी लागलेलं आहे. रिबीन कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार आहे. यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आणि 4-5 मिनिटं हे मिश्रण छान फेटून घ्यायचं. असं केल्याने मिश्रणमध्ये छान एअर फॉर्मेशन होतं आणि ढोकळा जाळीदार होण्यास मदत होते. तर इथे बघू शकता 3-4 मिनिटं मिश्रण छान फेटून घेतलं. आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हे मिश्रण मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान पाणी शोषेल. एक 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. परफेक्ट बॅटर बनवून तयार आहे. आधीपेक्षा थोडंसं दाटसर झालंय, रव्याने थोडंसं पाणी शोषलंय. तुम्हाला या स्टेजला हे जास्त दाटसर वाटलं तर 1-2 चमचे पाणी वाढवू शकतात, कारण रव्याच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. आता यामध्ये एक लेमन फ्लेवरच्या इनोचं संपूर्ण पॅकेट घालायचं आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे इनो एकसारखा बॅटरमध्ये मिक्स होतो. मिक्स व्यवस्थित झाला नाही तर ढोकळा कुठे फुलतो आणि कुठे फुलत नाही. या पद्धतीचं मिश्रण आपलं तयार आहे. जेव्हा आपलं बॅटर रेस्ट करत होतं तेव्हाच मी वाट्यांना तेल लावून घेतलं होतं आणि स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आज आपण वाट्यांमध्ये ढोकळा करतोय म्हणून मी वाट्यांना तेल लावलंय. सगळ्या वाट्यांमध्ये समप्रमाणात मिश्रण घालून घ्यायचं आहे.
पण तुम्हाला वाट्यांमध्ये करायचं नसेल, नेहमीचं कुकरच्या डब्याला तेल लावून तुम्ही ढोकळा वाफवून घेतला तरीही चालणार आहे. या वाट्या मी स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवून घेतल्या आहे. स्टीमरची प्लेट नसेल आणि वाट्यांमध्ये करायचं असेल तर एखादा स्टँड ठेवायचा आणि त्यावर वाट्या ठेवून घेतल्या तरीही चालेल. मी 3 वाट्या घेतलेल्या आहेत थोड्या मोठ्या आकाराच्या, म्हणजे संपूर्ण मिश्रण 3 वाट्यांमध्ये व्यवस्थित बसेल. तुम्ही लहान वाट्या घेतल्या तरीही चालेल. पाणी गरम झालेलं आहे, सुरुवातीलाच आधीच ठेवायचं, त्यामध्ये ही स्टीमरची प्लेट ठेवायची. वरतून झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर 15 मिनिटं हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. मध्ये झाकण उघडून बघायचं नाही. एक 15 मिनिटं झालेले आहे, ढोकळा परफेक्ट स्टीम झालेला आहे, मस्त फुललेला आहे, जाळी आपल्याला आत्ताच दिसते. हवं तर टूथपिक किंवा सुरी घालून चेक करायची, अगदी क्लीन आली म्हणजे ढोकळा शिजलाय. आता बाहेर काढून गार करूया. तुमची स्टिक किंवा सुरी ओली आली तर अजून 2-3 मिनिटं ढोकळा वाफवला तरीही चालेल. ढोकळा गार होतोय तोपर्यंत फोडणी करूया. तेल गरम केलं, जिरं, मोहरी आणि थोडेसे तीळ घालायचे. त्याचसोबत हिरवी मिरची, ही खूप तिखट आहे म्हणून मी एकच घालते. त्यानंतर यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं, पाणी सावकाश घालायचं, तेल गरम असतं. 2 चमचे साखर घालायची आणि साखर वितळेपर्यंत याला उकळून घ्यायचं, जास्त उकळण्याची गरज नाही. इथे संपूर्ण साखर वितळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून फोडणीसुद्धा थोडी गार करूया. चला तर इथे ढोकळासुद्धा गार झालेला आहे. आता आपण डिमोल्ड करून घेऊया. तर डिमोल्ड करण्यासाठी याचे काठ सुरुवातीला सुरीने मोकळे करायचे आणि वाटी हातावर उलटी करायची. लगेच ढोकळा बाहेर येतो, अजिबात चिकटत नाही, कारण परफेक्ट स्टीम झालेला आहे आणि वाट्यांना आपण आधी तेल लावलं होतं. परफेक्ट जाळीदार मस्त स्पॉन्जी असा ढोकळा बनवून तयार आहे. सगळाच ढोकळा या पद्धतीने डिमोल्ड करून घेऊया. आता मला दाखवायचं आहे म्हणून मी वाटीतनं काढते. एरवी आम्ही डायरेक्ट वरतून फोडणी घालतो आणि चमचाने खातो. मस्त मजा येते हा ढोकळा खायला आणि चवीला तर अप्रतिम लागतो. गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे फोडणीचं गोड पाणीसुद्धा थोडंसं कोमट झालंय, हे पाणी घालायचं. भरपूर पाणी घालायचं म्हणजे ढोकळ्याच्या आतपर्यंत पाणी मुरतं आणि ढोकळा छान ज्युसी होतो. हा ढोकळा खाताना अजिबात घशात अडकत नाही, कारण आपण यामध्ये दही आणि एक चमचाभर जे तेल घातलंय त्याने ढोकळा अगदी मऊ होतो, अजिबात घशात अडकत नाही. आणि इथे बघा, चविष्ट तर हा ढोकळा आहेच, पण दिसायलाही इतका सुंदर आणि जाळीदार झालेला आहे. बघून तुमचा अजिबात खाण्याचा मोह आवरणार नाही. माझ्या कट करण्यावरनं तुम्हाला कळालं की किती स्पॉन्जी झाला, परफेक्ट जाळीदार आहे, ज्यूसी आहे, आतपर्यंत जी फोडणीचं पाणी आहे ते मुरलं गेलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ढोकळा बनवून बघा. वाटीत नसेल बनवायचं तर केक टीनमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये बनवा, पण एकदा बनवा, कारण चवीला परफेक्ट मार्केटसारखा लागतो, परफेक्ट रेसिपी आहे. तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच मस्त खमंग रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.